श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, पैसा इतका असावा की जेणेकरून आपण आपल्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करू शकेल. भलेही आपल्या जास्त गरजा नसू द्या, सीमित गरजा असू द्या, परंतु ज्या काही आपल्या अन्न वस्त्र ह्या बेसिक गरजा आहेत त्याही पूर्ण करू इतका जरी पैसा असेल तरीही खूप सारं होतं, असं आपण फक्त म्हणतो. पण हे खरंच खरं आहे का हो? नाही. अगदी माझ्यापासून तुम्हा सर्वांपर्यंत पैसा हा प्रत्येकाला हवा असतो. गरजा ह्या प्रत्येकाच्या मोठ्या असतात. प्रत्येकाच्या गरजा ह्या जसजसं इन्कम येते, जसजसा पैसा येतो तसतशा गरजा ह्या बदलत जातात. तर त्या गरजा पूर्ण करण्यासाठी माणूस रात्रीचा दिवस करतं, दिवसाची रात्र करतं आणि काम कष्ट वेगवेगळ्या प्रकारे ज्याच्या त्याच्या पद्धतीप्रमाणे तो पैसा कमवण्यासाठी प्रयत्न करत असतो. काही लोक नोकरी करतात, त्या नोकरीला जोडधंदा म्हणून काहीतरी उद्योग व्यवसाय करतात, पार्ट टाईम का होईना कोणता तरी जॉब करण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून त्यांच्या घरामध्ये पैसा यावा आणि तो आलेला पैसा स्थिर रूपाने राहावा यासाठी ते अतोनात प्रयत्न करत असतात. बहुतेक जणांच्या घरामध्ये तर अगदी लहान मुलांपासून वृद्ध आजी आजोबा जे कोणी असतात त्यांच्यापर्यंत प्रत्येक जण कष्ट करत असतो, प्रत्येक जण पैसा कमवण्यासाठी प्रयत्न करत असतो. बहुतेक लोक आपण ऐकलं आहे असं म्हणतात की पैशाची काय गरज आहे, पैसा नसेल तरीही चालतं. असं नाही हो, हे बोलणं सोपं आहे पण करणं खूप अवघड आहे. कारण आजकालच्या कलियुगामध्ये असं झालेलं आहे, जिकडं घुगऱ्या तिकडं उदं उदं असंच झालेलं आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच लोक सलाम ठोकतात, त्यालाच लोक मान सन्मान देतात. आणि भलेही आपल्याला मान सन्मान नाही भेटू दे, परंतु आपल्या ज्या गरजा आहेत त्या गरजा आपण आपल्या पुऱ्या करू शकू इतका पैसा असणं गरजेचं आहे. परंतु बहुतेक वेळा असं होतं की कुणाची तरी नजर दोष म्हणा, कोणीतरी काहीतरी काळी बाधा केलेली असो म्हणा, वास्तुदोष असो म्हणा किंवा ग्रहदोष म्हणा, काहीतरी इडापिडा आपल्या मागं लागलेली असते, कोणतं तरी आजारपण असतं, त्याच्यामुळं आपल्याकडे येणारा जो पैसा आहे तो स्थिर रूपाने वास्तव्य करत नाही. पैसा भरपूर येतो घरामध्ये पण तो स्थिर रूपाने वास्तव्य करत नाही. किंवा काहींच्या घरामध्ये रात्रंदिवस मेहनत करतात तरीही पैसा मात्र येत नाही, त्यांना त्या उद्योग व्यवसायामध्ये यशच येत नाही. बहुतेक दादांचं ताईंचं असं म्हणणं आहे की ताई, आम्ही आमच्या कामाच्या ठिकाणी खूप सारी मेहनत करतो पण आम्हाला आमच्या कामाच्या मोबदल्यात जो काही पगार मिळावा, जे काही पेमेंट मिळावं ते मिळत नाही, त्यासाठी काहीतरी उपाय सांग. तर त्यासाठीच आजचा उपाय आहे, जेणेकरून तुमचा तिजोरीत येणारा पैसा हा स्थिर रूपाने वास्तव्य करेल, तुमच्या घरात येणारा पैसा हा स्थिर रूपाने वास्तव्य करेल. जी आपल्या घरातील लक्ष्मी माता आहे ही चंचल रूपाने वास्तव्य न करता ती स्थिर रूपाने वास्तव्य करेल. हे पहा, लक्ष्मी माता ही चंचल स्वरूपाची आहे हे आपल्याला माहिती आहे, पण तिला प्रसन्न ठेवण्यासाठी, तिला स्थिर ठेवण्यासाठी आपण काही उपाय, काही तोडगे, काही सेवा करू शकतो, जेणेकरून जी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते ती स्थिर रूपाने वास्तव्य करते. पहा, बहुतेक वेळा आपण असंही उदाहरण घेतो की आपल्या शेजारी पाजारचा एखादा व्यक्ती असतो, तो भलेही थोडंफारच कमवत असतो, त्याच्याकडे जास्त नॉलेज नसतं, त्याचा उद्योग व्यवसाय मोठा नसतो किंवा चांगली अशी नोकरीही त्याच्याकडे नसते, अगदी तुटपुंज्या पगारावरती तो काम करत असतो, पण तरीही त्याचं कुटुंब खूप सुखी समाधानाने चालू असतं.
त्याच्या घरामध्ये येणारा पैसा तो त्याच्या कुटुंबासाठी खर्च करून पण त्याची सेविंग वगैरे तो व्यवस्थितरित्या करत असतो. हे कशामुळं? हे याच्यामुळेच त्याच्या घरातील जी लक्ष्मी आहे ती स्थिर रूपाने वास्तव्य करते. किती जरी त्याच्यावरती संकटे जरी आली तरीही घरातील लक्ष्मी माता ही स्थिर आहे, म्हणून त्याच्या घरातील पैसा हा टिकून राहतो. आणि आपल्या घरातील लक्ष्मी माता ही चंचल स्वरूपाची आहे, म्हणून ती आपल्या घरामध्ये कितीही पैसा आला तरी स्थिर राहत नाही. त्यासाठी आपण उपाय करणार आहोत, उपाय सांगणार आहे हो. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. आता सर्वप्रथम जर सांगायचं म्हटलं तर काही हे सांगते, म्हणजे साधे साधे जे काही चुका आपल्याकडनं होतात त्या चुका टाळण्याचा, त्या चुका आपण उपायांच्याद्वारे किंवा सहजरित्या आपण टाळू शकतो. त्या चुका जरी आपण टाळल्या ना हो तरीही लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर रूपाने वास्तव्य करेल. साधे साध्या गोष्टी सांगते. सर्वप्रथम जी गोष्ट आहे ती म्हणजे ज्यावेळेस आपण एखाद्याकडनं पैसा घेणार असतो किंवा एखाद्याला पैसा देणार असतो, भलेही तो उदार स्वरूपामध्ये असू द्या, भलेही तो एखाद्याला म्हणजे आपण काहीतरी आणायला गेलो, एखादी वस्तू वगैरे आणायला गेलो तर तेथे आपण पैसा देतोय, किंवा एखाद्याकडनं एखादी वस्तू घेतोय तर तेथे आपण पैसा देतोय, किंवा एखाद्याकडनं आपण पैसा घेतोय एखाद्याला देतोय, त्यावेळेस जर आपल्याकडनं जर खळखळ झाली, आपल्याकडनं जर वादविवाद जर झाले तर त्यावेळेस जो आपल्या घरी पैसा येणारा आहे हा पैसा, ही लक्ष्मी स्थिर रूपाने आपल्या घरामध्ये वास्तव्य करत नाही. ती तितक्याच लवकरात लवकर तिथनं काढता पाया घेते. कारण ज्या घरामध्ये कंटिन्यू कलह, कंटिन्यू वादविवाद असतात किंवा असे छोटे मोठे पैसा घरी येताना वादविवाद होतात, त्या घरातील लक्ष्मी माता स्थिर रूपाने वास्तव्य करत नाही. म्हणून ज्यावेळेस आपण कुणाकडनं पैसा घेऊ किंवा कुणाला पैसा देऊ, हा दिलखुश होऊन पैसा दिला पाहिजे किंवा अगदी उत्साहाने पैसा दिला पाहिजे किंवा उत्साहानेच पैसा घेतला पाहिजे. आपले जे नातेसंबंध आहे हे प्रेमाचेच राहिले पाहिजे, एवढी मात्र काळजी घ्या. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे पहा, आपल्या पूर्वी आपण पाहिलेलं आहे, आपले जे आजी पणजी जे कोणी असायचे त्यांच्या कमरेला एक पिशवी असायची, त्या पिशवी किंवा बटवा असायचा. त्या बटव्यामध्ये त्या आजींना सवय असायची, जी काही नोट आहे, पैशाची जी नोट आहे, समजा ही नोट आहे तर ती पूर्ण अशी एकदम चुरगडून अशी घडी करून त्या त्या काय करायच्या, बटव्यामध्ये ठेवायच्या. तर ही पद्धत खूप चुकीची आहे. ज्यावेळेस आपण लक्ष्मी किंवा एखादी नोट आपण अशा पद्धतीने एकदम सोळाबोळा करून किंवा एकदम गुंडाळून आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवतो, तेही लक्ष्मी मातेला आवडत नाही. आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ज्या काही नोटा आपण ठेवतो ह्या नोटा व्यवस्थित सरळ रूपातच आपण ठेवाव्या, चुरगळून ठेवू नये नेहमी. आणि आपल्याला अजून एक सवय असते की आपण कधीच आपल्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये कधीही चिल्लर ठेवत नाही. आपण म्हणतो ती जड होते, तिचा खूप खळखळ आवाज येतो. नाही, ज्या ठिकाणी लक्ष्मीचा खळखळ आवाज येतो त्या ठिकाणी लक्ष्मी माता स्थिर रूपाने वास्तव्य करते. त्यानंतरची जी गोष्ट म्हणायची तर ज्या घरातील स्त्री, ज्या घरातील मुलगी, ज्या घरातील कोणीही असो, कोणतीही महिला भगिनी असो, जी खळखळून हसते, नेहमी हसत असते आणि नेहमी ती हसताना दिसते, तिच्या चेहऱ्यावरती नेहमी स्मित हास्य असते, त्या घरामध्ये लक्ष्मी माता नेहमी स्थिर रूपाने वास्तव्य करते. त्या घरातील जी लक्ष्मी असते, जी महिला असते, तिच्या हातामध्ये लक्ष्मी असते. त्या महिलेच्या हातातील पैसा कधीही कमी होत नाही. कंटिन्यू त्या व्यक्तीच्या किंवा त्या महिलेच्या हातामध्ये पैसा राहतो. भलेही एका हाताने तिच्याकडनं पैसा गेला तर दुसऱ्या हाताने तिच्याकडे पैसा येतो. का? तर ती नेहमी हसत असते आणि लक्ष्मी मातेला असे हसणारी माणसे खूप प्रिय असतात. हे झालं. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर त्यानंतरचा एक अजून हे आपण कुणालाही पहा, आपण आपल्याकडे भले कितीही पैसा येऊ दे, परंतु आपली जी वृत्ती असते, हे फक्त आलाय ना, हा फक्त मी माझ्या स्वतःसाठीच खर्चणार, मी कधीच कुणाला रुपया हे दान करणार नाही. का करायचं असं प्रत्येकाचं म्हणणं असतं. असं नसतं. आपल्याकडे भलेही 10 रुपये आले तर त्या 10 रुपयातील 1 रुपया तरी आपण साईडला काढून ठेवला पाहिजे. तुमच्याकडे 100 रुपये येतात ना हो, तर 100 रुपयातील 1 रुपया 2 रुपये बाजूला काढा. 1000 रुपये येतात तर 10 रुपये काढा. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही 1-1 2-2 रुपये बाजूला काढत चला. तुम्हाला होता होईल तर तुम्ही रोज दान करू शकता किंवा ती जी पुंजी आहे ती एक साईडला ठेवून तुम्ही जे गरजू असतात, गरजू म्हणजे कोण, आता लहान मुलं दिसतील तुम्हाला प्लॅटफॉर्मवरती, ज्यांना पांघरायला कपडे नाहीत, खायला अन्न नाही, त्या मुलांना, त्या आजी आजोबा असतील वृद्ध, त्यांना जरी तुम्ही 1 रुपया जरी दान केला ना हो, तरीही त्याचं लाखो पटीनं पुण्य तुम्हाला भेटतं. आणि तिथे जो तुम्हाला आशीर्वाद भेटतो तो माता लक्ष्मीचाही भेटतो आणि ते जे कोणी आहेत गरजू त्यांचाही भेटतो. आता हे झाले, हे कळत न कळत आपण हे करू शकतो. त्यानंतरचा उपाय जर सांगायचा म्हटलं तर उपाय काय करायचा. आता उपायासाठी सर्वजण उत्सुकच असतात. तर उपाय असा आहे की हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही पौर्णिमा, मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार आणि रविवार ह्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील महिला भगिनींनी केला तरीही चालेल, पुरुषांनी केला तरीही चालेल. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे तर एक चांदीची डबी. आता तुम्ही म्हणणार ताई सोने चांदीचा भाव, एक असाच व्हिडिओ बनवला होता पाठीमागे, त्यालाही कमेंट्स अशीच आलेली, ताई तुम्ही चांदीची तार सांगताय, सोने चांदी किती महाग झाले. हे पहा, आपल्याला उपाय करायचा आहे, आपल्याला लक्ष्मी माता हवी आहे, आपल्याला अनुभव हवा आहे, आपल्या जीवनामध्ये बदल हवा आहे, तर थोडे बहुत कष्ट तर घ्यावे लागणार, थोडा बहुत खर्च तर आपल्याला करावा लागणार. तर त्यासाठी तुम्हाला हा खर्च ज्याला करणं शक्य आहे त्यांनीच उपाय करा, नाहीतर आधीच्या ज्या सेवा सांगितल्या त्या जरी केल्या, तेवढे जरी बदल जीवनामध्ये केले तरी पुष्कळ झाले. पण ज्यांना खरोखर लक्ष्मी मातेला स्थिर करायचं आहे, घरात चहू बाजूने पैसा यावा असं वाटतं आणि जो आलेला पैसा स्थिर व्हावा असं वाटतं, त्यांनी निश्चित हा उपाय करा. तर तुम्हाला सोने चांदीचं जे दुकान आहे तिथून एक छोटीशी चांदीची डबी आणायची आहे. इतकी छोटी जरी आणली तरीही चालेल. ती चांदीची डबी आणायची. त्यानंतर ना लाल रंगाचं छोटंसं वस्त्र किंवा लाल रंगाची एक पोटली पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळते, ती एक लागणार आहे. त्यानंतर ना कच्ची बडीशेप, जे किराणा मालाचं दुकान आहे तेथे जायचं, कच्ची बडीशेप मागायची, भाजलेली बडीशेप चालणार नाही, कच्ची बडीशेप मागायची, कच्ची बडीशेप लागणार आहे. त्यानंतर अख्खे तांदूळ, जे आपण भात बनवण्यासाठी तांदूळ वापरतो त्या तांदळातील अख्खे 21 तांदळाचे दाणे तुम्हाला यासाठी लागणार आहे. त्यानंतर लागणार आहे केशर. केशर जर घरामध्ये असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर आणणं शक्य असेल तर आणू शकता, ज्यांना शक्य नाही, नाही आणलं तरीही चालेल. आणि हळदी कुंकू तुम्हाला लागणार आहे. हे सगळं साहित्य घ्यायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवून तुमचं जे देवघर आहे देवघराच्या समोर एक स्वच्छ आसन टाकून बसायचं. त्यानंतर प्रथम दिवा लावून घ्यायचा. जर तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम, तेही शक्य नाही तर तेलाचा दिवा जरी लावला तरीही चालेल. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती जे काही असेल ते लावून घ्यायचं. ही जी चांदीची डबी आणलेली आहे ही चांदीची डबी स्वच्छ धुवून घ्यायची, व्यवस्थित अशी कोरडी वगैरे करून घ्यायची. त्यानंतर गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल त्या डबीवरती जे साहित्य आणले त्याच्या सर्वावरती शिंपडून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती जी डबी आहे ती डबी आणि जे वस्त्र तुम्हाला सांगितलं हे वस्त्र एका चौरंगावरती छोटासा पाट असेल त्या पाटावरती अंथरवून घ्यायचं, त्यावरती ती डबी खोलून ठेवायची. त्या डबीमध्ये तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे तर 21 बडीशेपचे दाणे, 21 बडीशेपचे दाणे, जी कच्ची बडीशेप मी तुम्हाला सांगितली ती 21 कच्ची बडीशेपचे दाणे तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहेत. तुटलेले फुटलेले घ्यायचे नाही, व्यवस्थित असे घ्यायचे, व्यवस्थित 21 बडीशेपचे दाणे. त्यानंतर 21 अक्षदा, 21 अख्खे तांदूळ तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर जर केशर तुमच्याकडे असेल तर केशराची एखाद्या 2 काड्या तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत, ज्या लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. त्यानंतर एक वस्तू सांगायची राहिली ती म्हणजे वेलदोडा, इलायची, वेलची, ज्याला तुम्ही काही ठिकाणी वेलची, विलायची, वेलदोडा असं म्हणतात. तर हिरवे वेलदोडे, वेलदोडे सुद्धा म्हणतात. तर हिरवे 2 वेलदोडे, 2 इलायची तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. ह्या 2 इलायच्या तुम्हाला ह्या डबीवरती ठेवायच्या आहे. हे ठेवल्याच्या नंतर थोडंसं हळदी कुंकू त्या याच्यावरती ह्या सर्व साहित्यांवरती तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. हे टाकल्याच्या नंतर किंवा व्हायचं आहे, अर्पण करायचं आहे. हे अर्पण केल्याच्या नंतर स्वतःच्याही कपाळाला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचं, ह्या डबीला तुम्ही दिव्याने ओवाळून घ्यायचं. त्यानंतर ना धूपदीप अगरबत्ती जे काही लावलेलं आहे त्यानेही ओवाळून घ्यायचं. डबी व्यवस्थितरित्या बंद करायची. डबी बंद केल्याच्या नंतर जो कपडा आहे त्या कपड्याने व्यवस्थित गाठी देऊन याची एक पोटली तयार करायची आणि ही झालेली जी पोटली आहे ही तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची आणि एक मंत्र सांगते, या मंत्राचं 108 वेळा तुम्हाला पठण करायचं. जर कमळगट्ट्याची माळ असेल तर कमळगट्ट्याच्या माळेवरती जरी तुम्ही पठण केलं तरी चालेल. स्फटिकाची माळ असेल तर स्फटिकाच्या माळेवरती जरी पठण केलं तरी चालेल. ती नसेल तर साधी तुमच्याकडे जी कोणती माळ असेल त्या माळेवरती जरी पठण केलं तरीही चालेल. ओम महालक्ष्मेय नमः, ओम महालक्ष्मेय नमः, ओम महालक्ष्मेय नमः, ओम महालक्ष्मेय नमः या मंत्राचं 108 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर 108 वेळा पठण करून झाल्याच्या नंतर महालक्ष्मी अष्टकम सर्वांना माहिती आहे, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. त्यानंतर महालक्ष्मी स्तोत्रम जे आहे ते एक वेळा म्हणायचं. आता ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी काय करायचं, त्यांनी यूट्यूब गुगलवरती लावून द्या, हातामध्ये डबे घ्या किंवा देवाच्या समोर डबे ठेवा आणि हात जोडून फक्त श्रवण जरी केलं, ध्यानस्थ जरी बसले तरीही चालेल. हे झाल्याच्या नंतर ही जी डबी आहे ही डबी तुम्हाला त्या दिवशी दिवसभर तेथेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी पुन्हा धूपदीप अगरबत्ती दाखवायचं, पुन्हा एकदा माळेवरती पठण करायचं, जे नामस्मरण सांगितलं ओम महालक्ष्मी नमः 108 वेळा एक जपमाळ घ्यायची. त्यानंतर ही डबी उचलायची आणि ही जी डबी आहे ही तुमच्या घरातील गल्ल्यामध्ये म्हणा किंवा तुमचा उद्योग व्यवसाय आहे त्या ठिकाणी तुम्ही जिथे पैसे ठेवता त्या गल्ल्यामध्ये तुम्हाला ही डबी ठेवून द्यायची आहे. पहा, 21 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला इतकी छान अनुभूती येईल, तुमचा उद्योग व्यवसाय इतका सुंदर चालताना तुम्हाला दिसेल. तुमच्या घरातील जरी तिजोरीमध्ये जरी ठेवलं तरीही चालेल किंवा जिथे तुमचा उद्योग व्यवसाय आहे तिथे जरी ठेवलं तरी चालेल, कारण उद्योग व्यवसायातील पैसा हा घरातील तिजोरीमध्येच येणार आहे. किंवा तुम्हाला जर तुमची इच्छा असेल तर 2 डब्या तुम्ही अशा बनवू शकता, एक उद्योग व्यवसायासाठी आणि एक घरासाठी, असं जरी केलं तरी चालेल. आता किती दिवस ताई ही डब्बी अशीच ठेवायची किंवा तिजोरीमध्ये ठेवायची, तर पहा तुम्ही अगदी 21 दिवस म्हणलं तरी ठेवू शकता किंवा तुम्ही वर्षानुवर्ष जरी ही डब्बी अशीच ठेवली तरीही चालेल. फक्त ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता पुन्हा आपली जी लक्ष्मी किंवा जी काही आवक आहे, चौबाजून जो येणार पैसा आहे त्याची आवक कमी झालेली आहे, त्यावेळेस तुम्ही पुन्हा ही पोटली उघडू शकता. त्यामधील जे साहित्य आहे हे तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. ही डबी स्वच्छ धुवून पुन्हा हा उपाय तुम्ही करू शकता, पुन्हा दुसऱ्या उपायासाठी ही डबी यूज करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. फक्त ज्यावेळेस सुतक, विटाळ आणि मासिक धर्म असेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, इतर वेळेस तुम्ही जरी हा उपाय केला तरीही चालेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे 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 स्वामी समर्थ किंवा तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही ज्या भगवंताला मानता त्या भगवंताचं नामस्मरण मात्र लिहायला विसरू नका. ओम महालक्ष्मी नमः असं लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.